नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली पंतप्रधानांची भेट, मोदींनी दिले पूरग्रस्तांना भरघोस मदत करण्याचे आश्वासन. राज्यातील पूर परिस्थितीमुळे एम पी एस सीची अठ्ठावीस सप्टेंबरची परीक्षा रद्द, आता नऊ नोव्हेंबर रोजी होणार पेपर. महाराष्ट्रात बंडाळीची स्थिती, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा दावा. लेह हिंसाचार, सोनम वांगचुक यांना अटक, सलग तिसऱ्या दिवशीही कर्फ्यू, शाळा महाविद्यालये बंद. आणि I love Mohammed वादावरून बरेलीमध्ये गोंधळ, शुक्रवारच्या नमाजानंतर जमावाने रस्त्यावर उतरत केली दगडफेक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आक्रमक झाली असून ज्याप्रमाणे पंजाबमध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात आली, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील हेक्टरी एक लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी आणि सर्वच पिके गेल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमुक्तीही देण्यात यावी, अन्यथा बीड जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखविल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आला. आपल्या मागण्यांचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू गायके, उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, गेवराई तालुका अध्यक्ष विलास खिसाडे, उपजिल्हा अध्यक्ष दिनकर रिंगणे आणि जयदेव शिंगणे यांची उपस्थिती होती. मागील काही दिवसात बीड जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे बीड शहरातील बालेपीर भागातील गोरे वस्तीला जोडणारा पूल हा पुराच्या पाण्याने वाहून गेला होता. त्यामुळे तेथील नागरिकांचे येण्याजाण्यासाठी प्रचंड हाल होत होते. हे लक्षात घेऊन भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष इर्शाद भैया शेख यांनी पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या आदेशावरून स्वखर्चाने सदरील पूल उभा करून एक किलोमीटर लांबीचा तात्पुरत्या स्वरूपाचा रस्ता बनवून दिला. त्यामुळे त्या भागातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. तर या भागातील नागरिकांनी मंत्री पंकजाताई मुंडे व इर्शाद भैया शेख यांचे आभार मानले आहेत. पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून बीड एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या पथकाला केज तालुक्यातील मसाजोग येथे अवैधरित्या विक्रीसाठी आणलेला गुटखा व सुगंधित तंबाखू पकडण्यात मोठे यश आले. या कारवाईत एकूण चौतीस लाख शेहेचाळीस हजार दोनशे सत्तावीस रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा जप्त करण्यात आला आणि आरोपी रोहित आसाराम देशमुख वय पस्तीस वर्ष राहणार मसाजोग तालुका केज व साहेबराव लिंबा आंधळे वय पंचेचाळीस वर्ष राहणार आंधळ्याची वाडी तालुका केज या आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन केज येथे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास केज पोलीस हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर व श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली P I Shivaji Bantewad, P S I Shriram Khatavkar, Anant Maske, Vikas Rathod, Somnath Gaikwad, अंकुश वरपे, राहुल शिंदे, राख, अशफाक सय्यद, मनोज परजणे, नितीन वडमारे, सिद्धार्थ मांजरे, सुनील राठोड सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी मिळून केली. बीड शहराला हादरून टाकणारी मोठी घटना गुरुवारी रात्री घडली. पोलीस अधीक्षक कार्यालयापासून केवळ एका हाकेच्या अंतरावर असलेल्या बीड शहरातील माने कॉम्प्लेक्ससारख्या गजबजलेल्या परिसरात यश देवेंद्र ढाका वय बावीस वर्षे या तरुणाची मित्राकडूनच अत्यंत निर्घृणपणे अशी हत्या करण्यात आली. यश हा बीड येथील सायं दैनिक बीड सिटीझनचे उपसंपादक देवेंद्र ढाका यांचा मुलगा असून तो अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास वर्दळीच्या ठिकाणी धारदार चाकूने त्याच्या छातीवर वार करण्यात आले. या वारांमुळे तो रक्तबंबाळ झाला आणि गंभीर जखमी अवस्थेत त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी रात्री दाखल झालेल्या एफ आय आरमध्ये केवळ सूरज आप्पासाहेब काटे राहणार अंबिका चौक बीड या एकाच आरोपीचे नाव होते आणि पोलिसांनी त्याला अटक देखील केली आहे. मात्र प्रत्यक्षदर्शी आकाश कंडेरे यांनी दिलेल्या पुरवणी जबाबात आणखी तीन आरोपींची नावे नमूद करण्यात आलेली आहेत. या उर्वरित आरोपींना अटक करण्यात यावे म्हणून मयताच्या नातेवाईकांनी आज दुपारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर अचानक ठिय्या आंदोलन केले. पोलिसांनी आरोपी चोवीस तासात अटक करण्याचे आश्वासन दिले असून या घटनेमुळे बीड शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या खुनामागील कारण अत्यंत धक्कादायक आहे. यश आणि त्याचा मित्र सूरज काटे यांच्यात महिनाभरापूर्वी वाढदिवस साजरा करत असताना क्षुल्लक कारणावरून वाद झाला होता. त्या वादाचे रूपांतर हळूहळू दुश्मनीत झाले. गुरुवारी रात्री पुन्हा त्यांच्यात वाद झाला आणि त्यातूनच सूरज याने चाकू काढून थेट यशवर प्राणघातक हल्ला केला. यशच्या छातीत आरपार झालेल्या वारांमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. एका क्षुल्लक कारणावरून दोन मित्रांमध्ये झालेला हा जीवघेणा संघर्ष शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. या घटनेमुळे एका पत्रकाराच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून पत्रकारांनी देखील या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेनंतर बीडमधील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून बीड शहरात शांतता प्रस्थापित करण्याचे मोठे आव्हान बीड पोलिसांपुढे आहे. ढाका कुटुंबियाच्या दुःखात युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. आणि आता बातमी सतीश उर्फ खोक्या_भोसले याबाबत. बीड येथील न्यायालयाने बुलढाणा जिल्ह्यातील एका तरुणाला बॅटने मारहाण केल्याप्रकरणी तुरुंगात असणाऱ्या सतीश_भोसले उर्फ खोक्या_भोसले याला जामीन मंजूर केला. सतीश_भोसले हा भाजपा आमदार सुरेश_धस यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता असून त्याला बुलढाणा जिल्ह्यातील कैलास वाघ नामक तरुणाला बॅटने मारहाण केल्याप्रकरणी अटक झाली होती. यासंबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानंतर चकलांबा पोलीस ठाण्यात त्याच्याविरोधात गुन्हा दाखल झाला होता. काही दिवस फरार राहिल्यानंतर पोलिसांनी खोक्या भोसलेच्या मुसक्या आवळल्या होत्या. त्यानंतर नुकतीच त्याने कोर्टात जामीन याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज बीड जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यात कोर्टाने सतीश_भोसले याला जामीन मंजूर केला. सतीश भोसलेची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्याच्यावर मारहाण, प्राणघातक हल्ला, फसवणूक, हत्या आदी वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
त्यामुळे आज जरी खोक्याला या एका प्रकरणात जामीन मिळाला असला तरीही त्याचा मुक्काम जेलमध्येच राहणार आहे.
पाटोदा शहर व परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने अनेक संसार उघड्यावर पडले आहेत. अन्नधान्ये, कपडे, धान्यसाठे व घरगुती वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. या संकटग्रस्त कुटुंबियांच्या मदतीसाठी सावली फाउंडेशन व अधिपती नागरी सहकारी पतसंस्था पाटोदा या दोन्ही संस्थांनी पुढाकार घेतला आहे. संस्थेचे चेअरमन दीपक गर्जे यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्तांना किराणा किट वाटप करण्यात आले. यात तांदूळ, गहू, डाळी, तेल, मसाले, साखर, चहा, मीठ व इतर जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. या मदतीमुळे शेकडो कुटुंबियांना तात्पुरता का असेना परंतु मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, संचालक मंडळ, कार्यकर्ते तसेच आमदार सुरेश अण्णा धस यांचे स्वीय सहाय्यक सुशील ढोले, पाटोदा नगर पंचायतचे सभापती रामेश्वर गोरे यांच्यासह स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधत त्यांना मानसिक धीर देखील देण्यात आला. या उपक्रमामुळे सावली फाउंडेशन व अधिपती नागरी सहकारी पतसंस्थेने समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी जोपासली असून हा उपक्रम समाजातील इतर संस्था व दानशूर मंडळींसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.